सगळ्या पत्रकार बांधवांचं सगळ्यात आधी स्वागत करतो. मराठा समाजसेवा मंडळ जे सोलापूर शहरातील मराठा समाजाची एक जुनी संस्था आहे. समाजातील जुन्या जाणत्या चांगल्या विचारांच्या लोकांनी आपल्या भागातील बहुजन समाजाच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं या हेतूनच स्थापन केलेली संस्था आहे. आणि या संस्थेवर मागच्या 30-35 वर्षापासून माजी महापौर मनोहर सपाटे यांनी त्या काळात त्यांच्या सत्तेचा गैरवापर करून कब्जा केला. समाजातील लोकसंख्या सोलापूर शहरामध्ये लाखोंच्या घरात आहे आणि दुर्दैवानं त्या मराठा समाजसेवा मंडळामध्ये आज 200 पण सभासद नाही आहेत आणि त्यापैकी सपाटे आडनावाचे बहुसंख्य सभासद आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत. समाजातील कुठल्याही चांगल्या वर्गाला त्यामध्ये सभासद करून घेतलं जात नाही. आज सोलापूर शहरामध्ये मराठा समाजाचे सगळ्या क्षेत्रामध्ये नावाजलेले लोक आहेत, म्हणजे शिक्षण क्षेत्रात आहेत, व्यापारामध्ये आहेत, चांगल्या क्षेत्रात नोकरीवर आहेत, उद्यावर आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, CA आहेत. मात्र अशा चांगल्या लोकांना या संस्थेपासून लांब ठेवलं जात आहे. आणि मनोहर सपाटे यांनी काल एक पत्रकार परिषद घेऊन वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले की ही संस्था मराठा समाजाची आहे, सपाटेची नाही. ही संस्था मराठा समाजाची आहे हे सांगायला त्यांना 35 वर्ष लागले आहेत. जर ही संस्था मराठा समाजाची आहे तर आजपर्यंत मराठा समाजाच्या सामान्य माणसाला तिथे सभासद का करून घेतलं नाही? त्यांनी काल आमदार देवेंद्र कोटेंवर काही आरोप केलेत की त्यांच्या संभाजी शिंदे प्रशाला बंद पडायच्या मार्गावर आहे, त्या प्रशालेला घरघर लागले आहे, त्यामुळे त्यांनी शिवाजी शाळा बंद पडण्याच्या उद्देशानं आम्हाला मदत केली आहे. वास्तविकता तशी नाही आहे. 2 महिन्यापूर्वी किंवा 1-1.5 महिन्यापूर्वी मनोहर सपाटेचा एक अश्लील व्हिडिओ आला, तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रभर त्याची म्हणजे तो व्हायरल झालेला व्हिडिओ, आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मराठा समाजाची एक व्यापक बैठक या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाल्याने त्या बैठकीमध्ये एकमुखानं असं ठरवण्यात आले की काही करून मनोहर सपाटेच्या जोकडातून मराठा समाजसेवा मंडळ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असलेली प्रशाला मुक्त करायची आहे. छत्रपती शिवाजी महाराज जगामध्ये सगळ्यात जास्त कशासाठी ओळखले जातात तर त्यांनी महिलांना मान सन्मान दिला, स्वाभिमान म्हणजे महिलांचं रक्षण केलं. आणि दुर्दैवानं आज त्या शाळेचा अध्यक्षच त्या शाळेतील शिक्षिकेवर बलात्कार करतो, ती शिक्षिका त्यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करते आणि त्या धक्क्याने मरण पावते. असा अध्यक्ष, असा माणूस छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असलेल्या संस्थेवर असला नाही पाहिजे. ही मराठा समाजाची भावना होती. ती भावना घेऊन आम्ही वेगवेगळ्या आमदारांना भेटलो, त्यात आमदार देवेंद्र कोटेंना देखील भेटलो.
त्यांनी आमची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी भेट घालून दिली. त्या ठिकाणी आम्ही मनोज सपाटेच्या सगळ्या अन्याय अत्याचाराची कहाणी त्यांना सांगितली, त्याचे पुराव्यासहित सगळे कागदपत्र मुख्यमंत्र्यांना दिले. मुख्यमंत्र्यांनी संस्थेची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. प्रशासक निवड होईल का नाही अजून माहित नाही. त्याच्या आधीच म्हणजे सपाट्यांचे काही लागेबांधे असतील, आर्थिक संबंध असतील, त्यांनी काल पत्रकार परिषद घेऊन कांगावा केलाय. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की 3 किलोमीटरच्या परिघात दुसरी शाळा काढू नये असा नियम आहे, असं सपाटे काल वारंवार सांगत होते. दुर्दैवानं मराठा समाजाची शाळा असताना त्यांनी स्वतःची वैयक्तिक शरद पवार साहेबांच्या नावाने एक शाळा 3 किलोमीटरच्या आतच काढली आहे आणि ती देखील मराठा बहुल भागात आहे. शिवाजी शाळा बंद करण्याचं कारस्थान दुसऱ्या कुठल्या माणसाने केलं नाही, तर ते मनोज सपाटेंनीच केलंय. आणि उलट आमदार देवेंद्र कोटेंच्या सहकार्याने जर या संस्थेवर प्रशासकाला या संस्थेचं सभासदत्व सगळ्या आम मराठा समाजाला खुलं झालं तर मराठा समाज आमदार देवेंद्र कोटेंना दुवा देणार आहे.
कोण असलं पाहिजे संस्थेवर अध्यक्ष? मागे एकदा बोलताना तुम्ही मनोज सपाटेंची पुतणी जे आहेत ज्ञानेश्वर सपाटे किंवा महादेव गवळी या दोघांपैकी एकाला अध्यक्ष करा अशी काहीतरी चर्चा झाली.
त्यांची चर्चा, आमची नाही.
नाही, नाही, नाही. त्यावेळेस काय झालंय म्हणजे आपण मिटिंग घेण्याआधी समाजामध्ये प्रक्षोभ व्हावा, वाईट अपमानास्पद रीतीने मनोज सपाटेंना जावं लागण्यापेक्षा तुम्ही स्वतःहून त्या संस्थेतून बाहेर पडा आणि चांगल्या लोकांच्या हातात संस्था द्या, अशी त्या मिटिंग पूर्वी केलेली मागणी होती. आता परिस्थिती बदलली आहे. प्रशासकाला सभासदत्व खुलं झालं तर मराठा समाजच ठरवेल की कोणाच्या ताब्यात संस्था द्यायची आणि कोण पदाधिकारी असतील.
त्यांनी काही अशासकीय पदाधिकाऱ्यांची नोंद होणार आहे, त्याच्यामध्ये कुंटणखाना चालवणारे गुंड प्रवृत्तीचे असं म्हणलंय. नेमका कुंटणखाना कोणाचा आहे आणि कोण
नाही, नाही, जे माणूस कुंटणखान्यात रोज जाते ना त्यालाच माहित असते कुंटणखाना कुणाचा आहे, त्यांनाच माहित आहे ना कुंटणखान्याचा त्यांचा संबंध जास्त आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी काल बोलताना एक म्हणीचा वापर केलाय की रोग पकालीला इंजेक्शन हलगटाला, तर इंजेक्शन बरोबर हलगटालाच लागलेलं आहे, त्यामुळेच कालची ती धडपड आहे.
त्यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र कोटेंचं एक पत्र सोबत दिलेलं आहे. ते पत्र देवेंद्र कोटे स्वतःहून तक्रार केली आहे का त्या भूमिका दुसरी काय आहे?
हे नाही नाही
मिळालेली माहिती वेगळीच आहे.
आम्ही दिले.
मराठा समाजातले सर्व शिष्टमंडळ देवेंद्र फडणवीसना भेटलं, ते स्थानिक आमदारांचं एक पत्र जोडा असं म्हणण्याचं आपण त्यांच्याकडे गेला.
ते बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर.
देवेंद्र स्वतःहून पत्र दिलं नाही.
नाही, नाही, नाही.
नाही, नाही. आम्ही गेलो.
ते आम्ही
त्यांनी जो गैरसमज होता याच्यामध्ये काय मागणी केली त्यांनी, म्हणजे याच्यामध्ये काय देवेंद्र कोठे
काय नाही, नाही. देवेंद्र कोटेंना आमच्या सगळ्यांचे सहीचं पत्र आम्ही दिलंय आणि एक आमदार कोणतरी सोबत असला पाहिजे. सगळ्याच आमदारांना आम्ही विनंती केली आहे. फक्त फक्त मराठा समाजाच्या भावना समजून घेऊन देवेंद्र कोटेंनी सहकार्य केलेले, पुढाकार घेतले.
स्वतःहून त्यांनी पुढे
आम्ही विनंती केली, त्यांनी स्वतःहून कशाला करते?
आम्ही पत्र, आमचे पत्र दिलं आम्ही.
जाणून कोटेंवर आरोप करत
हा, जाणून ते विषय म्हणजे दुसरीकडे डायव्हर्ट करायचा प्रकार आहे. हे जे काय केलं, या सगळे लोक इथे जे बसलेत मान्यवर, त्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून झाले आणि सत्ताधारी आमदार म्हणून देवेंद्र कोटेंचं त्याला सहकार्य आहे.
म्हणजे या संस्थेवरती प्रशासक नेमा अशी मागणी मराठा समाजातल्याच सर्व कार्यकर्त्यांची.
हो.
देवेंद्र कोठे यांनी त्याला फक्त पुष्टी दिली.
हा, 1 जुलैला जी बैठक झाली ना फडकुले सभागृहात, त्यामध्ये समाजातील सगळेच लोक होते आणि त्या दिवशीच असं ठरले की या संस्थेवर प्रशासक आला पाहिजे.
हो.
तेव्हाच केलं.
हो हो.
आता हे सांगा नाना, म्हणजे आता एक उद्देशून थोडा विचारा, ही जी संस्था आहे ती धर्मादाय आयुक्ताखाली नोंदणी असेल, लोकशाही मार्गाने निवडणूक झालेली आहे.
हो. हो.
अशा ह्याच्यात तुम्ही मगाशी बोलताना पण सांगितले की त्यांनी स्वतःचेच नातेवाईक तिथं आणले, बहुमत त्यांचं आहे. मग आता जरी प्रशासक नेमला आणि त्याच्यानंतर 2 वर्षात डॉक्टर बॉडी आली तिथं, तरी ती त्यांचीच येणार ना, बहुमत त्यांचंच आहे. आता काय बदल काय करू शकत नाही ना प्रशासक त्यांच्या मूळ गोषवाऱ्यामध्ये, म्हणजे तुमचे हेतू त्यांचा सफल होणार आहे का?
नाही, काही आता नव्याने आम्ही सभासद जो मराठा समाजाचे इच्छुक असेल तो जास्तीत जास्त आम्ही शहरात जेवढं
हे प्रशासकाला करता येत नाही ना.
साहेब, मी सांगू?
बॉडी प्रशासकाला कायद्याने करता येतं का?
हा.
प्रशासनाचा हेतू हेच आहे, जे सपाटेच्या माध्यमातून संस्थेमध्ये जे बोरस भ्रष्टाचार जे होतोय, बोरस शिक्षक भरती, पीएटी मध्ये यांच्या संस्थेचे 5 शिक्षक आहेत, जे बोरस गोष्टी आहेत, पोषण धान्य असेल किंवा बोरस शिक्षक भरती असेल किंवा जे शासनाचे जे अनुदान त्यांनी खाते बोरस स्टुडंट दाखवून 250 स्टुडंट सध्या सुद्धा बोरस आहेत, मी त्याचे नावं सुद्धा देऊ शकतो. तर प्रशासनाच्या माध्यमातून ह्या गोष्टी पुढे आणून जे ज्या ह्याच्यामध्ये दोषी आहेत, त्यात सपाटे दोषी आहेत, ज्ञानू सपाटे दोषी आहेत, जे शिक्षक आहेत, त्याच्यात कमीत कमी 50 सभासद दोषी आहेत. ते 50 सभासद त्यांचेच आहेत. ते जेव्हा जाती निघत ना, त्यांचं सभासदत्व जाईल संस्थेच्या नियम 6(1 प्रमाणे, त्या टायमात जेव्हा एक 80-90 जणांची सभासद असतील, त्या सभासदामध्ये जे सभ्य माणूस आहे ते निवडून येईल. आमचा हेतू सध्या जे भ्रष्ट जे काम आहे आणि संस्थाची बदनाम होते, समाजाची बदनाम होते, या माध्यमातून मेन हेतू ते आहे.
साहेब, सपाटेचं म्हणणं असं आहे की माझं त्यांचं जे व्हिडिओ व्हायरल झाला त्याचा तुम्ही राजकारण मुद्दा करून पर्सनल दुश्मनी तुम्ही त्या संस्थेवर काढा लागला.
नाही नाही.
तुमची वैयक्तिक दुश्मनी.
कुणाबरोबर दुश्मनी आहे तिची? अख्ख्या समाजाबरोबर आहे का काय?
त्यांनी म्हणले
दुश्मनी असावी तर समाजाची असावी. आज समाज एकवटला कशासाठी इथं? अहो साहेब, गुंडेवार ज्या वेळेला त्याच्या ह्याच्यावरती गाळे पाडले त्यावेळेला त्याचा सभासद तो जाणार होता, म्हणून त्यांनी काय केला की संस्थेचा राजीनामा दिलेला आहे. मग तो राजीनामा दिला, परत आला कसा?
आणि देवेंद्र कोटेवरती त्यांनी ब्लेम केलं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे पत्र आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना हे पत्र सगळ्यांना देणार आहे तुम्हाला मी, वाचून बघा तुम्ही. आणि मग आम्ही सगळ्या आमदारांना भेटलो, त्यामध्ये देवेंद्र कोटे मी सहकार्य करायला ठरवलं, सर्वच आमदारांना भेटलो, पर्सनल कोटेंना नाही. आणि त्यांनी काल जे आरोप केला की माझ्या विरोधात निवडणूक लढून तिथं विजयी झाला तुम्ही. अहो, जिथं मराठा समाज आहे तिथं कोटेचं एकच पद्मशालीचं घर आहे, मग एवढा उद्रेक त्याच्याबद्दल का असावा याचं आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे. अहो, ज्या अंबादास मुकदमनेला राजकारणात आणला त्याचं सभासदच रद्द केलं, त्याचं कुणाचं हे केलं नाही.
अन्य संचालक
अहो, शाळेचा तांदूळ विकताना पकडलं, गुन्हा दाखल झाला फौजा तोडू ह्याला सदर बाजार पोलीस स्टेशन. म्हणजे तांदूळ पुरत नाही, मेलेल्याच्या मळ्यावर तर टाळूवर तर हे करणारा माणूस आहे. ज्या माणसाने शिवाजी हायस्कूलची स्थापना केली त्यात हेतू माने होते, धनंजय मानेचे वडील ते चेअरमन होते, बोधले दादा सोमदळे, सुनील रसाळेच्या आई, त्यानंतर बर्डे साहेबांचे वडील, या सर्व माणसांनी एक एक रुपया जमा करून ही शाळा उभा केलेली आहे. आणि तुझ्या घरातले सहा सहा माणसं त्या शाळेत संस्थेत. साहेब, हे गावडे मंगल कार्यालयाच्या वेळेला देणगीची पुस्तकं दिली होती, जवळजवळ 4 ते 4.5 कोटी रुपयाचे त्याच्या देणग्या वसूल झाल्या. आणि यांनी काय केलं की ती पावती पुस्तक माझं हरवलंय, पेपरला जाहिरात संचारला सर्व पेपरला, आणि तिथं शरदचंद्रची शाळा उभा केली, ती मुताकडून पवार साहेबांना सांगून त्यांनी तशीच मिळवलेली आहे. त्याला 50 लाख रुपये प्रफुल्ल पटेलनं दिलेले आहेत. अशा पद्धतीने तुझ्या संस्थेत केला केला, ही संस्था समाजाची आहे. तिथं मनोहर सभागृह नावाचं नाव का उद्या शिवाजी हायस्कूलचं नाव जाईल, गणपत सपाटे हायस्कूल होईल तिथं. अशा प्रवृत्तीचा माणूस, बलात्कारी माणूस, भ्रष्टाचार करणारा माणूस हा संस्थेत चालेल का साहेब? आणि हे तुम्हाला सांगतो, हे पत्र केव्हापासून सुरू आहे हे तुम्हाला सांगतो. उगाच देवेंद्र कोटेच्या नावाचा यांनी उपयोग करून सिंपती मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुझी बीडी घरकुला संस्था नाही का शिवाजी हायस्कूलची? मग त्यांनी होऊ दिली असते का तिथं? जर कोटेला त्रासच तुला द्यायचा होता तर त्यांनी उभाच करू दिली नसती बीडी घरकुलाची संस्था शिवाजी हायस्कूलची तिथं. आणि पत्र बघा दिलेलं आहे मी 13/2/2024 ला, त्याच्यावर 14/2/2024 ला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जाऊन याचे सगळे नंबर आहेत ते देतो मी तुम्हाला. म्हणजे अशा माणसाला, चांगली माणसं
ते वाटले.
हे या.
ये नंतर.
हो, जिथं गावडे मंगल कार्यालय आहे,
हा, बोला बोला.
गावडे मंगल कार्यालयामध्ये शेरला नावाच्या माणसाला त्यांनी तिथं ते चालवायला दिलं शेरलांना. काय झालं त्यामध्ये? वेश्या व्यवसायाची रेड झाली. सदर बाजार पोलीस स्टेशनला त्याची नोंद आहे. संस्थेचं तांदूळ विकलं, त्याची पोलीस स्टेशन नोंद आहे. ही यादी पण आहे. त्यामध्ये कुठले कॉग्निजेबल, नॉन कॉग्निजेबल गुन्ह्याचे सगळी माहिती आहे त्यामध्ये. आणि काल सीपी साहेबांना पत्र देताना हे गुंड लोक आहेत, गुंडांच्या ताब्यात संस्था न जाण्यासाठी मला मोर्चाची परवानगी द्या, हे त्याचे पत्र दिलेले. अशा माणसाला त्या संस्थेवर राहण्याचा अधिकार काय? अहो, येतू मान्यांचे वडील दादा सोंदळे, भोईटे या लोकांनी चॅरिटी कमिशनरचं ऑफिस लातूरला असताना घरच्या भाकरी बांधून 4 वर्ष त्याच्याबरोबर लढले. ब्रह्मदेव माने एका सभेमध्ये आले, याचा गोंधळ बघितला. ब्रह्मदेव मानेने दादानी सांगितलं, त्याच्या पुढे मी संस्थेच्या शाळेची पायरी चढणार नाही. तेव्हापासून माने दादा संस्थेत आले नाहीत. अशा प्रवृत्तीच्या माणसाला समाज काय एकत्रित होतो? 5000 मोर्चाला लोक आणणार आहे, कुठले येणार तुझ्या बरोबर?
ठीक आहे भाऊ, भाऊ लक्षात
एक मिनिट, हा. कदम सर बोलतील.
हो, त्यांना ती कदम सर ती
तुम्ही जे मुख्यमंत्र्यांकडे प्रशासकाच्या संदर्भातली काय मागणी केली आहे, कशा कशा काय हालचाली चालू आहेत का? तर काय तुम्हाला माहिती आहे का काय?
कशाचे?
प्रशासक नेमण्याच्या काही हालचाली सुरू आहेत का?
हालचाली चालू आहेत का तशा काय?
अजून चौकशी नेमली आहे त्यांनी, चौकशीचा अहवाल आल्यावर काय पुढची कारवाई?
भाऊ आणि नाना साहेब, माझा एक प्रश्न आहे. सपाटे तुमच्याच पक्षात होते.
हो.
हे अगोदर प्रश्न, तेव्हा तुम्ही कधी त्यांच्या विरोधात वर पक्षश्रेष्ठींकडे केलंय का बाबा याचा असं भ्रष्टाचार आहे हे ते? आता का करावं लागला तुम्ही?
ते काय झालं साहेब, एक खेडेगावात एक विहीर होती. काय एक खेडेगावात
काय झालं साहेब, आतापर्यंत आम्ही त्यांना सहकार्यच केलं. म्हणजे आता त्यांनी ते चुकीचे जे व्हिडिओ व्हायरल झाले, जो आता बलात्कार हे आहे, ते समाजाला लाजिरवाण्याची गोष्ट आहे. लोकांची तक्रारी आले. आता तर तुम्ही काय त्याच्यावर ऍक्शन घेणार का नाही? ज्यावेळेस लोक जनमानसातनंच, आमच्या समाजातनंच लोकांचे जे भावना जे व्यक्त होत असतात, त्यावेळेस आम्ही ते मिटिंग घ्यायला ठरलं. ऍक्च्युअल तो सपाटे साहेब ह्यापूर्वी आम्ही वारंवार त्याला ताकीद देऊन आम्ही मदतच केली आहे, म्हणजे सहकार करत होतो.
आणि तुमच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत शरद पवार यांना जाऊन आम्ही भेटणार.
असं त्यांचं म्हणणं होतं. पक्षाचे जे प्रमुख आहेत त्यांना जाऊन त्यांनी भेटणार असं त्यांचं म्हणणं होतं.
हो. चालेल, आम्ही आता आम्ही परिस्थिती सांगू घेतो काय घडले ते.
आणि त्याचबरोबर त्यांनी जरांगे पाटील
माहित आहे, सपाटे साहेब पक्षात आहेत का? त्यांना पक्षातून काढून 2 महिने होत आहे आणि मनोज दादांचं जे नाव घेत आहेत ते एकदम चुकीच्या पद्धतीने घेत आहेत. मनोज दादांनी यांना भेट पण दिली नाही आणि तुमचा काय वैयक्तिक विषय असेल, तुम्ही बदमाश माणूस आहे, तुम्ही इथं यायचं नाही अशी भाषा मनोज दादाची होती. मनोज दादाचं नाव घेऊन स्वतःची सिंपत्ती किंवा एक सहानुभूती तयार करण्याचा प्रयत्न आहे आणि मनोज दादांना ह्या माध्यमातून समाजाचा विषय पुढे आणून मनोज दादाचं नाव पुढे आणून देवेंद्र दादा कोटेंना बदनाम करण्याचा येतोय, असं काही सुद्धा नाही.
शरद पवारांना भेटायला
प्रश्न असा आहे की प्रशासकीय सदस्यांच्या बाबतीमध्ये काल आम्ही प्रश्न उपस्थित केला होता, आपल्यापैकी कोण आहेत का त्यांच्या त्या संस्थेला?
आणि अजून आम्हाला माहिती नाही.
अशासकीय म्हणतात ते.
प्रशासकीय
आम्हाला माहिती नाही.
माहिती ना.
विधी व न्याय विभाग निवडणार आहे
सदस्य कोण आहेत का?
म्हणजे म्हणायचं आहे की श्रीकांत किंवा नाना अशी कोण आहे का?
नाही नाही,
आम्हाला माहित नाही, माहिती नाही.
सपाटे साहेबांना जास्त माहिती.
कोणी पण असू दे, आम्ही सहकार्य करणार आहे.
सपाटेंनाच माहित असेल जास्त.
आणि दुसरी गोष्ट काय, नर्मदा
त्यांना बोलू दे.
परवा त्यांच्या सभासद त्यांच्या समाजसेवा मंडळाची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये त्यांना अपेक्षित होते की त्यांना
नाही नाही, बैठक झाली नाही ती 30 तारखेला त्यांची बैठक आहे आणि मुळात ते त्यांची मुदत संपलेली आहे, त्यांना ती बैठक घ्यायचा अधिकार पण नाही.
30 तारखेला.
नाही नाही, कारण कार्यकारिणीची मुदत ऑलरेडी संपलेली आहे.
सर बोलतील.
मी सेवानिवृत्त शिक्षक गोरे साहेब रिटायर होऊन 25 वर्ष झाले. 2017ला मी घरातले 51 रुपये भरून 5 सभासद केले, लाईफ मेंबर फॉरेवर. आणि ते सगळे एक जीवन त्याच्यातला सगळे वारल्यानंतर वारंवार मी त्यांच्याकडे पत्र घेऊन गेलो की आमच्यातला एक सभासद करा. त्यानंतर संस्थेला आम्ही खूप देणगी दिली. ते गावडे मंगलकाला रिटायर झाल्यावर मी 11,000 दिले आणि नोकरीवर असताना 15% इमारत निधी देत होतो. आणि मीच नाही 11,000 दिले तर इतर शिक्षकाकडून सुद्धा 11,000 घेतले, त्यांची पावती दिली नाही. मला काय म्हणायचं आहे की त्यांनी जे घरातले सभासद केले ते कसे केले? आमचा अर्ज जाऊन एक बाबा मेंबर आहे, लाईफ मेंबर याला प्राधान्य द्यावं असा का विचार केला नाही, त्याचं उत्तर द्यावं.
सर, आपला
ठीक आहे. आणि कदम साहेब बोलतील.
चिरंजीव शाळेत असला तर ते पूर्वीचे अध्यक्ष होते, त्यांनी त्याची अपॉइंटमेंट केली, त्यांचा कार्यकालात संबंध काही नाही. बापू सुरोज बापू जे होते ना त्यांनीच त्याची अपॉइंटमेंट दिली.
आता कदम सर बोलतील.
कदम सर बोला.
त्यांनी सॉरी, बापूंनी माझी अपॉइंटमेंट दिली, त्यांनी मुलाची केली.
लांब आहे.
काल दिवस.
सपाटीसाठी ना आज तुमच्यासाठी दिवस आहे.
1965ला माझी अपॉइंटमेंट झाली आणि मी लेखनिक म्हणून काम केलं. त्यानंतर त्या ठिकाणी शिक्षक म्हणून, सुपरवायझर म्हणून, असिस्टंट मुख्याध्यापक आणि शेवटी प्राचार्य म्हणून 2005ला रिटायर झालो. म्हणजे मी या संस्थेशी सगळ्यांच्या पेक्षा अतिशय निगडीत आहे, कारण तिथले आर्थिक व्यवहार, हिशोब किंवा संस्थेची मांडणी, संस्थेची रचना, संस्थेचा विकास हे मी स्वतः डोळ्यांनी पाहिले आहे. हे सपाटे यांनी जी काही ती काल पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र कोठेंच्यावर, आमदार देवेंद्र कोठेंच्यावर आरोप केले, हे आरोप अतिशय बिनबुडाचे आणि पूर्वग्रह केले आहेत. कारण हा या संस्थेवर प्रशासक आणण्याचा प्रयत्न आम्ही जवळजवळ 210 ते 11 पासून करतो आणि तशी पत्र धर्मादाय मुंबई हे आमच्याकडे आहे. तेव्हा ही पत्र आपल्याला पाहायला मिळतील. तेव्हा त्यांनी जे आता आरोप केले, त्यांनी आरोप केला म्हणून ते प्रशासन नेमले असं नाही आहे. 2010 ते 11 सालापासून जवळजवळ संस्थेमध्ये जे जबाबदारी लोक होते त्यांनी ते प्रयत्न केलेले आहे. आता संस्था म्हणजे आता समाजाची संस्था अतिशय जाणकार माणसांनी, म्हणजे पूर्वीच्या जाणकार माणसांनी समाजाच्या विद्यार्थ्यांचं हित व्हावं, शिक्षण व्हावं या उद्देशाने काढलेली संस्था होती. म्हणजे ती सर्वांमुख असावी अशी होती. परंतु सपाटे जेव्हा संस्था पूर्वीच्या काळामध्ये 1992 पर्यंत अतिशय उत्तम चालली. शाळेमध्ये म्हणजे सोलापूर शहराच्या नावाजलेल्या शाळेमध्ये आमच्या शाळेचे एक नाव होतं. ऍडमिशन घ्यायचे असेल तर वशिला लावा लागायचा, तितक्यापर्यंत आमच्या शाळेचा दर्जा वाढला होता. पण 1992 नंतर सपाटे महापौर झाले आणि त्यांनी त्या महापौराच्या गाडीचा म्हणा किंवा महापौर पदाचा उपयोग करून संस्थेमध्ये ती नजर संस्थेवर पडली आणि संस्थेचा अध्यक्षपद मिळवलं. ठीक आहे, 93 ते 98 ते अधिकृत सभासद अध्यक्ष होते हे आम्हाला मान्य, पण 98 नंतर जवळजवळ 5 इलेक्शन झाले. 98 ते 2004, 4 ते 9, 9 ते 14 आणि 14 ते 19 आणि 19च्या पुढचं आता इलेक्शन ते डिक्लेअर करायची तयारी चालू केलेली आहे. परंतु या इलेक्शनमध्ये माझ्यासारखे जे जुने सभासद आहेत त्यांना मताचा अधिकार दिला नाही. साधं सर्क्युलर सुद्धा पाठवलं नाही किंवा अजेंडा पाठवला नाही. तर आता या ठिकाणी बसलेल्यामध्ये 3 सभासद आहेत. सुनील मगर आहेत का? प्राध्यापक सुनील मगर,
आहे,
ते त्यांचं सभासद, ते सभासद होते, त्यांचंही सभासद नाकारलं. माझं होतं, ताटेंचं होतं, दिलीप भाऊंचं होतं, सुनीलराव रसाळांचं होतं, या सगळ्यांचे सभासद कॅन्सल केले आणि त्यांना पाहिजे ते सभासद तेवढे घेतले आणि घ्यायचे. फक्त त्यांना पाहिजे तेवढे नातेवाईक, लाजाचे नोकर किंवा अति समानातले याला सभासद करायचं आणि त्याच्यामध्ये मतदान घ्यायचं. स्वतःच हलगी वाजवून खुर्चीवर येऊन बसायचे. असं या अध्यक्ष हा एकही चेंज रिपोर्ट आतापर्यंत मान्य झालेला किंवा मंजूर झालेला नाही, याला शासनाची मान्यता मिळालेली नाही.
Okay sir.
आणि 2098 ते 4 मध्ये, 2098 ते 4 चेंज रिपोर्ट अतिशय गैरप्रकारे त्यांनी निवडणूक जिंकली होती. ते लातूरच्या कमिशनरने पॉईंट आउट केलं, निकाल दिला आणि तो चेंज रिपोर्ट फेटाळला. याचा अर्थ म्हणजे त्यांना अधिकार कुठलाही कुठला राहिलेला नाहीये. ते अनैतिक मार्गानं काही बेकायदेशीर आणि गुंडशाहीनं, गुंड प्रवृत्तीनं ते स्वतःला कारवाई करतायत.
आता नेमकी तुमच्या सगळ्यांची भूमिका काय?
मराठा समाज सेवा मंडळाची ही एक संस्था आहे, शैक्षणिक संस्था. ही कोणीतरी म्हणजे सपाटे साहेब हे पुरस्कृत करताय किंवा भ्रष्ट कारभार करताय आणि ती समाजामध्ये आली पाहिजे, हा उदात्त हेतू आहे. शिवाय तुम्ही ह्याच्यापेक्षा अगदी देवेंद्र कोटेवर आरोप केले, ह्याच्यावर जास्त फोकस करता असं
आम्ही सर्वच आमदारांना भेटलोय आणि हे प्रकरण तुम्हाला आता दिलेलं वाचा, ही केव्हापासून चालू आहे. हे आम्ही कोटेंना सांगितलं की तुमची मदत आम्हाला गरजेचं आहे, कारण तुमचं पद्मशालीचं एक घर असताना पूर्ण आमच्या बहुजन समाजाने तुम्हाला पाठिंबा दिला. कशासाठी? या सपाटेच्या बेकायदेशीर वागणूक करणे, लोकांना त्रास देते म्हणून कोटेला निवडून दिलं.
शिक्षण संस्था गोरखपूर होते हा मुद्दा महत्वाचा आहे की कोटे?
हे बघा, कोटेचा विषय कसा आहे, आम्ही सर्व आमदारांना भेटून पत्र दिले, मुख्यमंत्र्यांना दिलेलं पत्र मी स्वतः गेलो होतो. तुमची आम्हाला मदत पाहिजे. आम्ही सगळ्याच आमदारांना भेटलो. ते या भागात आपल्या या शाळेचे तिथं त्यांचं घर त्या तिथं असल्यामुळे आम्ही म्हणत आहोत, तुम्ही आमदार झाला, आमच्या समाजाने तुम्हाला मदत देऊन निवडून दिले, आम्हाला तुम्हाला मदत करावं लागेल. आणि मी सर्वच आमदारांना सांगितलंय, विजय देशमुखला सुद्धा सांगितलं आम्ही.
त्यांनी पत्र दिले का? देशमुखांनी.
तो उदात्त आहे तुमचा.
अहो साहेब, मला सांगा, धर्मदा आयुक्तच्या बॉयलाच काय सांगतो, कुठल्याही संस्थेमध्ये एखाद्या माणसानं बेकायदेशीर काम केलं असेल किंवा त्याला शिक्षा झाली असेल, तो संस्थेचा सभासद देखील राहू शकत नाही. त्याला मध्ये 2 वर्ष शिक्षा लागली. तांदूळ विकताना जेल रोड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. अनेक कॉग्निजेबल, नॉन कॉग्निजेबल गुन्हे आहेत. असा माणूस संस्थेवर राहू शकतो का? घटना काय सांगते?
दोन आमदारांनी पत्र दिलेत का?
हो.
दोन आमदारांनी पत्र दिलेत का?
हे बघा, आम्ही सगळ्याला सांगितलंय. आम्ही ज्यावेळी हे सगळं कॉरस्पॉन्स सुरू केल्यानंतर सगळ्या आमदारांना सांगितले, त्यावेळी एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री होते, त्यावेळेला दिलेले आहेत. पण तुम्ही आता सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करून आमची समाजाची शाळा तुम्ही जे चाललेलं आहे त्याला मदत करा, नाहीतर ती सपाट्याची शाळाचं नाव गणपतराव सपाटे हायस्कूल होईल, शिवाजी हायस्कूल नाव निघून जाईल. आता गावडे मंगल कार्यालय तुझं नाव लावतो, काय संबंध आहे?
मराठा मंदिरची जागा मराठा सेवा मंडळात देताना बाबासाहेब गावडे नाव लावणार असं नमूद केलेलं आहे, करार करून दिलेला आहे आणि रातोरात काढला आणि तिथं मनोहर सपाटे मंगल करायला घेऊन टाकला.
काय म्हणणार तुम्ही?
आमचा हेतू संस्था वाचवणेच आहे. आमचा संघर्ष जे आहे ते संस्था वाचवणंच आहे. फक्त संस्था वाचवताना ना या जिथं आमची ताकद कमी पडते, जे माणसं मजुरीस पडते त्यांना टार्गेट करून त्यांना साईडमध्ये काढण्याचं काम सपाटेच आहे. सपाटे हा गावकाचा मध्ये अत्यंत म्हणजे उंचा माणूस आहे की कोणी येऊ नये. आज देवेंद्र कोठे सोबत आहे, ते आमच्यासोबत विजयकुमार देशमुख येतील, सुभाष देशमुख येतील, ही माणसं येऊ नये म्हणून बदनाम करण्यासाठी किंवा त्यांना साथ देऊन त्याचा हे आमचा हेतू फक्त संस्था वाचवणे. टोट्यांना म्हणजे टोट्याची बाजू सेफ होणं नाही आमचा हेतू. आमचा हेतू संस्था वाचवणे होता आहे आणि ह्याच्या पुढे पण असेल.
आता बघू शेवट तुमची नेमकी भूमिका काय आहे?
नाही नाही, बर्डे साहेब किंवा राजन भाऊ दोघं 2-2 मिनिट बोलून संपवा.
आजपर्यंत आज जवळजवळ 8 केसेस पुण्याला चालू होते, त्या 4चा निकाल झाला पुण्याच्या कोर्टामध्ये की आतापर्यंत त्याला 15 वर्षात चेंज रिपोर्टला मान्यताच मिळालेली नाही.
बर्डे साहेब बोला. नाही, बर्डे साहेबच बोलले पाहिजे. बोला.
मी एक कादंबरी वाचून दाखवतो.
<laughs>
फौजदार चावडीचं FIR आहे इथं. फौजदार चावडीची FIR आहे. फौजदार चावडीची FIR आहे. छाया, तू मला फार आवडतेस आणि असे तू जवानी विधवा झाली आहे, त्यामुळे तू माझ्याशी शरीर संबंध ठेव, मी तुझ्याबरोबर लग्न करतो आणि जर तू माझे संबंध ठेवण्यास नकार दिला तर ही गोष्ट कोणाला सांगितली तर मी तुला नोकरीतून काढून टाकेन, खलास करेन, अशी धमकी देऊन माझ्यावर सर्वात प्रथम 15 ऑगस्ट देश स्वातंत्र्य झालं तेव्हा 93 रोजी महापौर पदाची भीती दाखवून जीवे मारण्याची भीती दाखवून माझ्यावर इच्छेविरुद्ध बळजबरीने अत्याचार केले, तसेच अनैसर्गिक संभोग केला. ही FIR फौजदार चावडीची आहे. ही एका शिक्षिकेची, ही शिक्षिका मराठा समाजाची आहे. म्हणजे या माणसाची प्रवृत्ती किती हीन प्रवृत्तीची आहे ह्याचं एक उदाहरण. दुसरं एकच मिनिट, दुसरं उदाहरण, मी चिंतामणी मनोहर सपाटे म्हणजे मनोहर सपाटे यांचे चिरंजीव, त्यांनी एक कंप्लीट फौजदार चौड्याला दिलेले आहे. असाध्य रोगाने ग्रस्त एका विधवा नातेवाईक महिलेवर मनोहर गणपत सपाटे हे जबरदस्तीने अत्याचार करत असल्याची माहिती त्या महिलेने मला सांगितल्यावर त्याचा जाब मनोहर सपाटे यांना मी विचारला. तसेच एका गे सोबत शरीर ठेवून संपर्क ठेवताना मनोहर सपाटे यांना पकडले असं त्यांची चिरंजीव म्हणत आहेत. यात अनेक विस्तृत प्रमाणात आम्ही वाचू शकत नाही असे आरोप आहेत, पण अशा व्यक्तीला मराठा समाजाच्या संस्थेवर
अध्यक्ष म्हणून ठेवायचा का, हा मूळ प्रश्न आहे. त्यामुळे समाजाची बदनामी होते. त्यामुळे शासनाने प्रशासक नेमावा, तिथले भ्रष्टाचाराचे सगळे प्रकरण काढावे आणि नव्याने सभासद नवीन इलेक्शन करून नवीन अध्यक्ष नेमावा ही मागणी आहे. आणि एवढ्या खालच्या पातळीवर गेलेले तिसरं प्रकरण म्हणजे ते व्हिडिओचं, तुम्ही ते जे व्हिडिओचं म्हणतो हे तिसरं प्रकरण. त्यानंतर समाजातनं आम्हाला अनेक लोकांना फोन आले. आम्ही इथं बसलेले सन्माननीय नानासाहेब काळे यांच्या विरुद्ध मी गेल्या वेळेला प्रचार केलेला आहे. त्यावेळेला मनोहर सपाटे त्यांच्या पॅनलमध्ये होते. पण हे समाज जेव्हा आम्हाला जाब विचारायला की तुम्ही समाज नेतृत्व करताना काय करतात, एवढा खालच्या प्रवृत्तीचा, एवढा लैंगिक पिसाट माणूस अशा पद्धतीने काम करताना व्हिडिओ दिसतोय. त्यावेळेला आम्ही सगळे एकत्र आलो, त्या दिवशी मागणी केली आणि ही मागणी सत्ताधारी पार्टीच्या सगळ्या आमदारांना केलेली आहे. भाऊंनी सांगितल्याप्रमाणे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना सुद्धा ही अगोदर मागणी केली. आणि या बाईचा मृत्यू केवळ त्या कारणामुळे गेल्या 6 महिन्यापूर्वी झालेला आहे.
आणि साहेब, 21 गुन्हे दाखल झाले, त्याच्यावर कुठली कारवाई जर नाही, पोलीस खात्याला आम्ही एका निवेदन देऊन परवा भेटलो होतो. अहो, साधा सर्वसामान्य माणसाला 2-4 गुन्हे असतात तर त्याला इम्पिडन्स तडीपार होती. 21 गुन्हे असताना पोलीस खाते का दुर्लक्ष करताय?
परवा जे समाजाची बैठक झाली, त्या सपाट्याचा तुम्हाला 20-25 वर्षापासून माहिती आहे की समाजात कसा वागतो, काय वागतो. त्याची आम्हाला एक व्हिडिओ मिळाला. व्हिडिओ मिळाल्यानंतर सर्वांनी असं ठरवलं आहे त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची ही शाळा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे, तर मराठा सेवा मंडळ असं नाव आहे, तर ही शाळा बदनाम होईल म्हणून आम्ही सर्वांनी मिटिंग घेतली. असं ठरवलं की याच्यावर प्रशासक आला पाहिजे. याला अन्याय अत्याचार, तुम्ही आज शाळेत जर त्या गेला, तिथल्या शिक्षकावर जर बघितलं, जशी शिक्षकाला त्या शिवपार्वतीवर जी वागणूक मिळते तशा पद्धतीची इथं वागणूक मिळते. तर असं जर होत असेल तर ही शाळा आपल्या समाजाचे लोक आम्हाला नाव. आता आम्ही समाजात सर्वजण काम करतो, आम्हाला विचार करतो किंवा तुम्ही एवढं समाजातला माणूस तिथं एवढा अन्याय अत्याचार करायला आहे तर त्याला कसं का बसता, त्याला कुठं तर पायबंद घालासाठी आम्ही सर्वांनी, तुम्ही आता म्हणले ना फक्त कोटेचा आम्ही विचार, आम्ही सर्व आमदारांना, विजय देशमुखांना, देशमुख दोन्ही देशमुखांना विचारलं, यांना विचारलं, सगळ्याला म्हणलं की जे कोण मदत करेल आम्ही त्यांच्यासोबत राहू. आम्हाला त्यांनी मदत केली, आम्हाला काय, आमच्या पाठीमागे कोण उभे राहील आम्ही त्यांना मदत करू. आणि ह्यासाठीच आम्ही.